मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णा आजी तन्वीला तू समोसे केले आहेत का हे असं विचारते. तर तेव्हा तन्वी मार्केटमधून ऑर्डर केलेले आहेत असं सांगते. तर तेव्हा अश्विन, अरे वा, आज आपल्या घरामध्ये चक्क बाहेरून आलेले समोसे जरा रिअरच आहे ना हे असं बोलतो. तर त्यावर अस्मिता, तुला नको आहेत का, मग मी खाते ते असं बोलते. तर तेव्हा अश्विन आपल्या प्लेटकडे लक्ष दे असं म्हणून बोलतो. तर तेव्हा तन्वी, तुम्ही भांडू नका, एकदा खाऊन तरी बघा ना, तुम्हाला टेस्ट आवडते का असं बोलते. आणि कल्पनाकडे बघून मामी खाऊन तरी बघ ना असं म्हणते. तर तेव्हा ते सर्वजण समोसे खाऊ लागतात आणि तेव्हा तन्वी, बरं झालं मी बाहेरून समोसे ऑर्डर केले, कारण मी जर केलं असतं ना तर तुम्हाला कळालंच नसतं की तुम्ही समोसे खाता आहे का ढोकळा असं म्हणते. तर तेव्हा सर्वजण हसू लागतात. तर तेव्हा पूर्णा आजी, बरं झालं तू स्वतःच सांगितलंस ते असं म्हणू लागते. तर तेव्हा तन्वी, सांगायलाच पाहिजे ना, कारण या घरामध्ये तू आणि कल्पना मामी असे 101 सुगरणी आहेत, यामध्ये माझा काय टिकाव लागणार आहे असं म्हणते. आणि मला स्वयंपाक नाही करता येत आणि त्याहून खोटंसुद्धा नाही बोलता येत, जे आहे ते आहे असं म्हणते. तर तेव्हा अस्मिता, तुझा हा स्वभाव आम्हाला आवडतो असं बोलते. तर तेव्हा प्लेट ठेवत असताना विमल, मी ठेवते ना प्लेट असं बोलत असते. तर तेव्हा तन्वी, एवढी साधी कामं तर मला करू देत ना, तू दमत असतेस ना असं तिला म्हणते आणि प्लेट्स घेऊन आतमध्ये जाते. तर तेव्हा अश्विन आपली प्लेट घेऊन तन्वीजवळ जातो आणि आज इतक्या दिवसांनी तुझ्यामुळे ममाच्या चेहऱ्यावरती स्माईल आलं, thank you असं म्हणतो. तर तेव्हा तन्वी, thank you काय म्हणायचं आहे, ही माझी फॅमिली नाही का असं म्हणते. तर तेव्हा अश्विन, आहे ना, म्हणूनच तर तू आमच्या सगळ्यांचा मूड व्यवस्थित करायला धडपडत आहेस आणि तू जेव्हापासून या घरामध्ये आली आहेस ना तेव्हापासून या घरामधलं वातावरण नॉर्मल झालेलं आहे असं म्हणून बाहेर येतो. तर इकडे अर्जुन चैतन्यला, मी मधुभाऊंना जाऊन सॉरी म्हणू का आणि मी जोशी वकिलाला का मारत होतो हे त्यांना समजावून सांगू का, आणि तो मिसेस सायलीबद्दल किती वाईट बोलत होता असं म्हणत असतो. तर तेव्हा चैतन्य, तू भेटायला जाऊ नकोस असं बोलत असतो. तर तेव्हा अर्जुन, जे काही करायला जातो ना ते सगळं बिघडतच, ते मला कळतच नाही असं म्हणत असतो. तर तेव्हा तन्वी अर्जुनसाठी समोसा घेऊन येते आणि समोसा खाऊन घे असं म्हणते आणि मला माहिती आहे तू माझ्या हातची कॉपी घेत नाहीस, पण हा बाहेरून मागवलेला समोसा आहे, निदान हा तरी खाऊन घे असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य, खाण्यावर राग काढू नकोस असं बोलतो. तर तेव्हा अर्जुन, खाण्यावरती राग काढत नाही मी असं म्हणून तिथून निघून जातो.
तर तेव्हा तन्वी जाऊ देत, अर्जुन अस्वस्थ आहे ना म्हणून माझ्यावरती चिडचिड करत आहे हे मला कळत आहे असं म्हणते. आणि खरंच या घरामधलं वातावरण किती बिघडलेलं आहे. सायली निघून गेलेली आहे पण ती निगेटिव्हिटी अजून जाणवत आहे मला इथं असं बोलते. तर तेव्हा अस्मिता मग आता ते घालवायला काय करायला हवं असं म्हणते. तर तेव्हा तन्वी मी एक सुचवू का असं बोलते आणि मला असं वाटत आहे की आपण घरामध्ये होम करून घेऊयात, मंत्रोच्चार कानी पडले ना की घरामधलं वातावरण परत पवित्र होऊन जाईल असं म्हणते. तर तेव्हा पूर्णा आजी छानच सुचलेलं आहे तुला असं म्हणते आणि कल्पनाला गुरुजींना फोन कर आणि पुढच्या आठवड्यात आपण होम करून घेऊयात असं सांगते. तर तेव्हा तन्वी उद्याच करूयात ना, कारण कशासाठी वेळ वाया घालवायचे असं म्हणू लागते आणि घरामधलं वातावरण लवकरात लवकर बदलून घेऊयात. आणि कल्पना मामी तू अजिबात दगदग नाही करायची, गुरुजींना फोन करण्यापासून सगळी तयारी मी करणार आणि तुम्हाला चालेल ना असं विचारते. तर तेव्हा कल्पना तू म्हणशील तसं असं बोलते. तर तेव्हा पूर्णा आजी उद्याच करूयात पण तू प्रतिमाला यायला सांग असं बोलते. तर तेव्हा अश्विन तन्वीला तुला काही मदत लागली ना तर मला सांग असं म्हणतो. तर तेव्हा तन्वी thank you Ashwin असं बोलते. तर तेव्हा अश्विन मगाशी आपलं ठरलं होतं ना thank you म्हणायचं नाही असं बोलतो. तर तेव्हा कल्पना तू आम्हा सगळ्यांना खायला घातलंस पण तू खाल्लंच नाहीस ना असं तन्वीला म्हणते आणि तिला बसायला लावून स्वतःच्या हाताने समोसा देते. तर दुसरीकडे सगळी तयारी झालेली असते. तर तेव्हा मधुभाऊ कुसुमला तुमच्या कोल्हापूरच्या बसची तिकीटं आहेत ही, उद्या सकाळची बस लवकर आहे आणि तुम्हाला लवकर कुर्ल्यावरूनच निघायला लागणार असं सांगतात. तर तेव्हा सायली ठीक आहे असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ आता माझं सगळं विसरायचं, नव्याने सुरुवात करायची, संगीता वहिनी आणि तिच्या मुली तुझी नीट काळजी घेतील असं सांगतात. आणि त्या तिघी नसल्या ना तरीसुद्धा काजल असेलच आणि स्वतःच घर समजून तिथं राहायचं, हळूहळू सगळं नीट होईल, सांभाळून जा असं म्हणतात. तर तेव्हा सायली नाराजच असते आणि हो असं बोलून तिथून निघून जाते. तर इकडे साक्षी महिपतला तू ॲडव्होकेट जोशी म्हणाला होता ना माझ्यासाठी काहीतरी शोधतो आणि त्या खुनाच्या 2 तास मी कुठं होते हे तो शोधणार होता ना असं म्हणते. आणि कुठं आहे तो असं म्हणत असते. इतक्या जोशी वकील तोंडाला आणि हाताला बँडेड गुंडाळून आलेला असतो. तर तेव्हा महिपत कोण आहेस तू आणि डायरेक्ट घरात कसा काय आलास, निघ इथून असं ओरडतो. तर तेव्हा जोशी वकील मी तर जोशी वकील आहे ना असं सांगतो.
आणि तर त्याला बघितल्यानंतर त्या दोघांना धक्काच बसतो. तर तेव्हा साक्षी खरंच हे जोशी वकील आहेत असं म्हणते. तर तेव्हा महिपत काय रे जोशा, कोणी मोडलं तुला असं विचारतो. तर तेव्हा जोशी वकील अर्जुन सुभेदार असं सांगतो. तर तेव्हा महिपत वाटलंच होतं मला 100% अर्जुन सुभेदार तुला मोडणार आणि आता तुझा जीव घ्यायच्या अगोदर मला सांग, मधल्या 2 तासात माझी पोर कुठं होती याच्यासाठी काही डोकं लावलं आहेस का तू असं विचारतो. तर तेव्हा साक्षी एक मिनिट, त्यांची अवस्था तरी बघा ना, व्यवस्थित बसू तरी द्या ना त्यांना असं म्हणते आणि जोशी वकिलांना बसायला सांगते. तर तेव्हा महिपत थांब जोशा असं म्हणतो आणि मी दिलेल्या पैशावरच झालेली आहे ही मलमपट्टी असं म्हणू लागतो आणि साक्षीला तुला पुळका येत आहे का, बस खाली असं म्हणतो. तर तेव्हा साक्षी खाली बसते आणि जोशी वकिलाला तू थोबाड उचकट असं बोलतो. तर तेव्हा जोशी वकील सांगतो असं म्हणतो आणि मी त्या 2 तासाची पूर्ण हिस्ट्री जॉग्राफी तयार केलेली आहे. त्या रात्री साक्षी मॅडम कुठं गेल्या आणि का गेल्या हे मी पुराव्यानिशी कोर्टाला पटवून देऊ शकतो असं सांगतो आणि मी मागच्या अगोदरच्या क्लायंटसाठी हीच युक्ती वापरली होती आणि तो खुनाच्या आरोपामधून निर्दोषमुक्त झाला होता असं सांगतो. तर तेव्हा महिपती बोलत राहा, लई गोड वाटत आहे कानाला ऐकायला असं म्हणतो. तर तेव्हा जोशी वकील आपल्याला कोर्टाला हे सांगायचं आहे की साक्षी मॅडमचा एक सावत्र भाऊ होता आणि तो त्या रात्री शेवटच्या घटका मोजत होता आणि साक्षी मॅडम त्या रात्री त्याला भेटायला गेल्या होत्या असं सांगतो. तर तेव्हा महिपत जोशा तू काय डोक्यावर पडला आहेस का आणि पडलेलाच आहेस, दिसतच आहे ना ते असं म्हणतो. आणि माझ्या केसाचा रंग पाहिला आहेस का तू आणि आता या वयामध्ये मी दुसरं लग्न करू आणि पोर पैदा करू का असं म्हणतो. तर तेव्हा जोशी वकील तुम्हाला काही करावं लागणार नाही, हे सगळं योग्य कागदपत्रांची कमाल असेल असं म्हणतो. आणि या खोट्या सावत्र भावाचा बर्थ सर्टिफिकेट, डेथ सर्टिफिकेट आपल्याकडे असेल, तो कसा जगला, किती जगला याचे पुरावे आपल्याकडे असतील असं म्हणतो. तर तेव्हा साक्षी आणि हे पेपर गोळा करणं हे खूप सोपं वाटत आहे का तुम्हाला असं म्हणते. तर तेव्हा जोशी वकील खिसा जरा जास्त ढिला केला ना की मग आपण कुठले सुद्धा खेळ खेळू शकतो, माझे कॉन्टॅक्ट आणि तुमचा पैसा जादू करू शकतात असं म्हणतो. तर तेव्हा महिपत केला खिसा ढिला असं म्हणतो आणि तू लाग कामाला, ज्या भावावर साक्षीचं प्रेम आहे ना तो सावत्र भाऊ मी नाही, तू घाल जन्माला असं म्हणतो. तर तेव्हा जोशी वकील तिथून निघून जातो. तर दुसरीकडे सायली झोपलेली असते आणि मधुभाऊ तिच्याकडे बघत जागे असतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. तर तेव्हा त्यांना खूपच त्रास होत असतो. तर तेव्हा मधुभाऊ रडत तिथून बाजूला जातात.
तर तेव्हा कुसुमसुद्धा तिथून त्यांच्या मागे बाहेर जाते. तर त्यानंतर सायली आपले डोळे उघडते आणि तिलासुद्धा त्रास होऊ लागतो. तर तेव्हा सायली मनातल्या मनामध्ये, मी आता तुमच्यापासून खूप दूर निघून जाणार आहे अर्जुन सर, आपले शहर एकमेकांच्यापासून फार दूर नसले ना तरीसुद्धा आपल्यामध्ये अंतर खूप असणार आहे. आता तुम्ही स्वतःची काळजी घ्या, कारण आता तुमची काळजी घ्यायला मी कधीच नसेल इथं असं म्हणत असते. तर इकडे अर्जुनसुद्धा झोपलेला असतो आणि त्यालासुद्धा सायलीचे शब्द ऐकू आल्यासारखे होतात आणि ती झोपत असते त्या दिशेने बघून प्लीज या ना तुम्ही परत, तुमची जागा इथं आहे माझ्या शेजारी असं म्हणतो आणि तुमच्याशिवाय मी नाही जगू शकत, हा दुरावा आता मला सहन नाही होत असं बोलतो आणि प्लीज या ना मिसेस सायली असं बोलतो आणि त्या दिशेने हात फिरवू लागतो. तर इकडे कुसुम मधुभाऊंच्याकडे येते आणि तेव्हा मधुभाऊ जे काय बोलायचं असेल ना ते बोलून टाक असं म्हणतात. तर तेव्हा कुसुम असं काही विशेष काही मला बोलायचं नाही असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ विशेष काही बोलायचं नाही ना, तर मग विचारायचं आहे का सायलीला मी तडकाफडकी कोल्हापूरला का पाठवत आहे असं जाब विचारायचं आहे का असं म्हणतात. तर तेव्हा कुसुम मी तुम्हाला जाब विचारणारी कोण आहे, जे काही कराल ना ते तुम्ही सायलीच्या भलाचाच विचार करणार ना, पण विचारायचं एवढंच होतं की सायलीला कोल्हापूरवरून आपण घरी कधी आणायचं असं विचारते. तर तेव्हा मधुभाऊ कदाचित कधीच नाही असं म्हणतात आणि ते इथं राहिली ना तर तिच्या कल्याणापेक्षा तिचं नुकसानच जास्त होईल असं म्हणतात आणि तिच्या कपाळावरचा डाग आता पुसला तर नाही जाणार, पण ती अन्य शहरात गेली ना तर काळानंतर का होईना तो थोडासा फिकट तरी होईल असं बोलतात. तर तेव्हा कुसुम म्हणजे सायली यापुढे कोल्हापूरमध्येच राहणार का आणि असं कसं, तिची माणसं इथंच आहेत ना, तुम्ही आणि मी इथंच राहणार असं बोलत असते. तर तेव्हा मधुभाऊ आपण दोघे जरी इथं असलो ना तरीसुद्धा या शहरामध्ये इतरसुद्धा माणसं आहेतच ना असं बोलतात आणि तिच्या मनामध्ये जो आहे ना त्याला जर पुसायचं असेल तर तिला अन्य शहरात राहणं भागच आहे असं म्हणतात. तर तेव्हा कुसुम तुम्ही तिला याची कल्पना दिली आहे का की ती इथं कधीच परत येणार नाही ते असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ सगळं काही सांगून सवरून करण्याची पद्धत आपल्या कुटुंबात आहे का, आणि असली ना तरी प्रत्येक वेळेला मीच का ती पाळायची, ती सायलीने आपली मनमानी केलीच ना असं म्हणतात आणि आता मी जे ठरवलं आहे ना तेच होणार आणि ती माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही याची खात्री आहे मला असं म्हणतात. तर तेव्हा कुसुम मधुभाऊ तुम्ही हे सगळं करण्याची घाई करत आहे असं वाटत नाही का तुम्हाला असं विचारते. तर तेव्हा मधुभाऊ आता कठोरपणे काहीतरी करण्याची गरज आहे आणि तिचा बाप म्हणून मला तो हक्कसुद्धा आहे, इथं माझी केस नसती ना तर मी सुद्धा गेलो असतो तिच्यासोबत, पण आता एकट्याने तिला नव्याने सुरुवात करणं भाग आहे असं म्हणतात. तर तेव्हा कुसुम तिला तिथे एकटीने करमणार नाही आणि ती तिथे जाऊन काय करणार आहे असं विचारते. तर तेव्हा मधुभाऊ मी दिनकरला सांगितलेलं आहे तिच्यासाठी नोकरी बघायला असं म्हणतात.
पण एक गोष्ट खरी आहे की ज्या शहरात अर्जुन सुभेदार राहतो ना त्या शहरात ती राहणार नाही असं म्हणतात. आणि रात्र खूप झालेली आहे, मला झोपायला जायचं आहे, तू सुद्धा झोप, उद्या सकाळी कोल्हापूरला जायचं आहे ना तुला असं बोलतात आणि तिथून निघून जातात. तर तेव्हा कुसुम मनातल्या मनामध्ये असं होऊन नाही चालणार, हे सगळं खूप चुकीचं होत आहे असं म्हणते आणि चक्क अर्जुनला फोन लावते. तर तेव्हा अर्जुन धक्क्याने उठतो आणि कुसुमताई बोला असं म्हणतो. तर तेव्हा कुसुम मधुभाऊ उद्या सकाळच्या बसने सायलीला कोल्हापूरला पाठवत आहेत, ते सुद्धा कायमचं असं सांगते. तर तेव्हा अर्जुनला धक्काच बसतो आणि अर्जुन पण इतक्या अचानक का असं विचारतो. तर तेव्हा कुसुम मी एवढंच सांगू शकते, याच्यापुढे मी सांगू शकत नाही असं म्हणून फोन ठेवून देते. तर तेव्हा अर्जुनच्या हातामधला मोबाईलच खाली पडतो आणि अर्जुन एकदम दुःखी होतो आणि रडू लागतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आणि कुसुम कोल्हापूरला जाण्यासाठी तयार झालेले असतात आणि तेव्हा सायली मधुभाऊंना येते मधुभाऊ असं म्हणते आणि त्यांचा आशीर्वाद घेते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये चैतन्य अर्जुनला मला असं वाटलं होतं की तुझं प्रेम म्हणजे दत्त प्रेम असेल, पण हे असं प्रेम आहे का तुझं? इतकं वीक प्रेम करणारा माझा मित्र असूच शकत नाही असं बोलतो. आणि तेव्हा अर्जुन आता मधुभाऊ किती चिडतील याचा विचार मी अजिबात करणार नाही, सरळ जाऊन मिसेस सायलीला माझ्या मनामधलं सगळं काही सांगून टाकेन असं बोलतो. तर इकडे सायली मधुभाऊंना औषध वेळेवरती घेत जा, स्वतःची काळजी घ्या असं सांगते. तर इतक्यात बाहेर चक्क अर्जुन कारमधून येतो आणि त्याच्यासोबत चैतन्यसुद्धा असतो. तर तेव्हा अर्जुन धावत घराकडे येऊ लागतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.